नमस्कार मंडळी, आज मी सांगणार आहे श्रीसूक्त पठण सुख समृद्धी व वैभव प्राप्ती. सर्वांना परिचित असणारे सुख समृद्धीकारक श्रीसूक्त या स्तोत्राचे महत्त्व, हे स्तोत्र पठण करण्याचे फायदे. या संसारात कोणीही असो, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटते की आपल्या घरात सदैव सुख समृद्धी लक्ष्मी म्हणजेच पैसा असावी. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो. त्याचसाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्रीसूक्तचे पठण पाठ सांगण्यात आले आहे. श्रीसूक्त रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून पाच वेळेस पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होण्यासी मदत होते. कमळ काकडीच्या जपमाळेवर अकरा वेळेस श्रीसूक्त पठण करताना कुंकवाचे अर्चन करावे आणि मग त्या माळेने जप करावा. नक्कीच सुखद अनुभव येईल. शुद्ध तुपाचा दिवा लावून त्या समोर श्रीसूक्त सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरामध्ये कायम बरकत राहते. श्रीसूक्ताचे रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून एकवीस वेळा पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवार खूप महत्त्वाचा सांगितला आहे. जर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचा असेल तर तुम्ही शुक्रवारी या दिवशी तुम्ही पूजापाठ किंवा काहीही पठण, उपवास वगैरे पकडू शकता. तर तुम्हाला ही माता लक्ष्मीची माहिती किंवा श्रीसूक्त पठण सुख समृद्धी व वैभव प्राप्तीसाठी जे काही आत्ता माहिती सांगितलेली आहे ते तुम्हाला कशी वाटली किंवा तुम्हाला अजून पुढचे कशाची माहिती किंवा व्हिडिओ ऐकण्याला ऐकण्यास किंवा बघण्यास आनंद वाटेल हे आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.